नमस्कार. तर आज आपण जाणार आहोत महालक्ष्मीला ओटी द्यायची आहे, तर ते आपण तिकडे जाणार आहोत महालक्ष्मीचा आणि पाया वगैरे पडू. वर्षातून एकदाच जायला भेटतो आपल्याला, तर आपण आज जाणार आहोत. संडे आहे, तर मम्मी रेडी झाल्या आहे. तर बाबा येणार नाही आहेत, पण तरी बाबा बसलेत. आई सिरियल बघते. <laughs> आणि आपण फक्त मी, मम्मी, मामी, मामा आणि मायरा बस आपणच जाणार आहे, बाकी कोण येत नाही असं मला वाटतंय ना बाबा?
Right right.
झाला तुमचा नाश्ता पाणी?
ओके, नक्की नक्की.
तुमचा नाश्ता पाणी झाला?
ओके, बरोबर झालं.
थर्टी फर्स्टचा प्लॅन काय?
थर्टी फर्स्टचा प्लान कधीच काय येणार नाही.
का? ह्या पोरांचा बघा काय चाललंय.
बघ ही लाटणं लाटते हे लेंड्या.
शी, घाणेरडे ते लोक काय पण करतायत.
आकलम चकलम तर लाटते.
आपलं चप्पल लागते.
माझे कोण बोलणार नाही, नाही बोलणार तुम्हाला बस.
आपलं चप्पल
वाव, मला
माझं तुझं नाही तेव्हा
बाहेर तुला नेलं नाही ना?
काय उलटी आहे.
नाही नेलं ना? आज आमची ट्युशन नाही,
कुठे जाते मायरा तू?
ट्युशन आहे.
मायरा कुठे जाते?
मी गावाला जाते.
महालक्ष्मीला.
हा, तू येते नाही.
मग मी कपडा घातलं बघ नवा नवा.
ए खाऊन घ्या, चला जायचं आहे. काय टाइमपास चालला ते खाऊन घ्या.
काय काय मी नाश्ता नको नको.
तू आपलं चप्पलच करते ती.
हा बाबू, काय करते आपलं?
आपलम चपलम.
आपलम शपलम करते.
लाटते बघ कशी, बघ हे बघ
तू येत नाही ना?
कधीच आहे, जाम वर्ष झाली अन्नाच्या गौरीला घातली ना.
आपलं चप्पल
दोन दिवस दोन दिवस तीच होती साडी.
लेट माणसं.
त्याच्यानंतर
गाईस, तर आम्ही निघालेलो आहे आणि तर पुढे भेटूया आपण.
कुठे भेट कुठे भेटूया?
घरी
पुढे भेटू. मायरा
हाय हाय गाईस, बोल बोल बाबू.
हाय गाईस. हाय गाईस. मायरा शेमडू काढ. <laughs>
गब्बत ना, गब्बत ना.
का ग बस? गाईस, तर इथे फ्रेंच फ्राईज खाताना, सी एन जी भरताना त्याच्या तोंडाला ताला नाही, तोंड चालूच पाहिजे नुसता.
तू पाणी पाहिजे.
इथे बर्गर पण आहे साठ रुपये,
आणि हे फ्रेंच फ्राईज
ऐंशी रुपयाचा चीज बर्गर, पचास रुपया.
ये हे चायला
तू मला पाणी पाहिजे.
ग माझ्या पोरीला पाणी पाहिजे. गाडी कुठे गेली आपली?
थांब भरतंय सी एन जी.
सीएनजी.
त्यांच्या तोंडाला अजिबात थारा नाही, चालू पाहिजे चटर पटर. काय मायरा?
आ.
हा
तू खाणार आहे तसं काय? हा दीदी नाही खाणार आहे. दीदीला पण तू तसं काय खाणार?
तेलकटने उलटी वाटते ना.
पेरू खावे, पेरू आहे गाडीमध्ये.
मीठ मसाला पण आणा आता.
हा, आम्ही महालक्ष्मीला पोचलोय, पण गर्दी जाम वाटतंय इथं, ट्राफिक पण जाम आहे. तर चला बघूया. ए मावशीला कॉल कॉल लावतो थांब. गाईच काही गर्दी,
हे पहिल्यांदा एवढी लाईन भेटली
शोध शोध. अरे संडे ना.
मागं पण होती पण एवढी नव्हती.
आपण आतमध्ये गेलो होतो.
तर बघू शकता जाम अशी गर्दी आहे. आम्ही इथं बसलोय थोडा वेळ.
पाठशी ना पाठी नीट पकडा, नीट पकडा, पडशील.
गाईस तर आता फायनली आतमध्ये आलोय. त्याला बोलायला
ताट घ्यायला लागेल, त्याच्यात उठायला लागेल. नाही, मी ओटी घेते, मी ओटी घेते. अहो चेकिंगला येईल तेव्हा जावा तुम्ही तिकडे.
काय बोलशील? जाम गर्दी आहे.
फुल फुल फुल.
आम्ही जाम एवढी गर्दी कधीच नाही.
कधी व्हिडिओ काढताय ती काय फोटो नाही काढते?
तर आम्ही झाल्याच्या नंतर आम्ही खाणार खाणार नंतर आपण हे झाल्यावर,
काय खाणार? खूप खाणार आहे
कारण आम्ही दमलेलो आहे, भूक पण लागलेली आहे.
आणि भूक पण लागली. लय लय हालत खराब झालाय.
कसं बस आम्ही आलोय. आमचा एक माणूस राहिला बिचारा पार्किंग मध्येच,
पार्किंगच नाही झाली तर मी पण आलेलो, लेकिन मध्येतून आलो नीट.
बिचारा. जाऊ दे, तू तू कुठून पण येशील. चला गाईज आपण दर्शन घेऊ,
दाखवतो दर्शन तुम्हाला लाईव्ह दर्शन.
लाईव्ह दर्शन.
हा घे. काय तू दिसत नाही याला. ही ही वरडणार.
गाईज तर इथे आपलं दर्शन झालेलं आहे आणि गर्दी खूप आहे, खूप गर्दी संडे म्हटल्यावर. आता इथे पैसे लावत आहे सगळे. गाईज तर आपलं दर्शन झालंय, तर सगळी बसली, उठली आता.
बसली.
आता आम्ही चाललो खाली, ब्लॉग कर.
ब्लॉग बनवते.
चला चला, काय उचलून नको आता, चाल चल मस्त चाल य. गाईज मायरा बघा कशी उचलायला सांगते सारखी येरी. तर आम्ही निघालेलो आहे आता इथून. आता इथून आगला स्टे अजय आलीला. तर आता आपण आलो इथे मावशीकडे आलोय.
शेणाचा वास येतोय,
इथं काय तर मामा काहीतरी बनवतात,
शेणासारखं वास येतोय.
शेणासारखा वास येतो. कहू काय छास ला मिरच्या कापतय बिचारा, येऊन पण येऊ नाही शकला महालक्ष्मीला.
ड्रायव्हर असं नाही, ड्रायव्हरच आहे.
बिचारा बिचारा.
त्या पहिले ड्रायव्हरला ड्रायव्हरला.
तिथं लावायची तिथं गाडी. मीठ दे ना, मीठ आण ना.
गाईज, तर चला आम्ही निघालो इथून पण.
गाईज, आम्ही पण आता इथून निघालेलो आहे.
आणि
आणि जाणार पनवेलला.
पनवेलला.
जेवलो मस्तपैकी, तीन प्रकारच्या भाज्या होत्या, पापड, लोणचा आणि काय आणि लस्सी होती, बोरं होती,
पापड, लोणचं, मिरची, मिरची पण होती.
छास.
आईस्क्रीम होती, भरपूर खाल्लं आणि आता बॅकी बॅकी.
शी बाबा, पामलेले.
पण खाल्लाय मायराने पण खाल्लाय.
मायराने तर लय पोट बघ, जेवली पण मायरा.
मायरा काय काय खाल्लं सांग. मायरा तू काय काय
आणि आता खूप साऱ्या स्टोऱ्या ऐकल्या.
तू काय काय खाल्लं सांग. हे ताई हॅलो, बोरा हॅलो, मी पण इथं बोरा.
थोड्या वेळ थोड्या वेळ आमची पण हालत अशी. <laughs> ते बोरा खाल्ले बो बाय.
बोलते चालीवर चालीवर बोलते पिकनिक ठेवलंय.
होय ताई, पाहिजे तर सकाळची निघून ये त्यांना भेटायला पोरांना.
बोलते चालीवर ठेवलंय, तुम्ही पण या.
चलो, बाय बाय बाय.
नाही, बोराचा व्हिडिओ काढलास की नाही?
बोललो खर्च
नाही.
बोरं काढताना येडीच आहे.
तर मी बोललो खर्च.
Bye bye.
Bye bye bye.
नको तेव्हा व्हिडिओ काढते.
Bye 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 bye.
आम्ही आलेलो आहोत घरी.
व्लॉग.
काय मारा? <laughs> हाय.
हाय.
तुझ्या नाकात दोन पाय.
आता हाय गाईज, आता झोपतो आम्ही.
हाय गाईस, आपण झोपतो.
ओके.
ओके, आम्ही चिकन खातो.
चिकन खातेस?
Okay, chicken noodles.
हा.
हां, जेवणार नाही?
दवते.
काय जेवते?
अ, भात, वाईट बटाटा.
ओके.
आणि
आई दाल.
आज कुठे गेलेलो आपण?
अ, आतुकडे.
आत्तूकडे काय महालक्ष्मीकडे?
हा.
हा.
आई आतुकडे.
कामिनी आतूकडं.
हा.
मग कोण कोण होता?
हा.
कोण कोण होता?
बंद करला.
चालूच नव्हता.